आताची महत्त्वाची बातमी समोर आली आहे. भाजपचे ज्येष्ठ नेते सीताराम भांगरे यांनी माध्यमांची माफी मागितली आहे. काल सीताराम भांगरे यांनी एका वृत्तवाहिनीला दिलेल्या प्रतिक्रियेत अकोले तालुक्यातील मीडियाबद्दल आक्षेपार्ह विधान केलं होतं. तालुक्यातील मीडिया बावळट असल्याचं विधान त्यांनी केलं होतं. त्यावर आता सीताराम भांगरे यांनी आज दिलगिरी व्यक्त केली आहे.
तर मी काल भाजपची बैठक होऊन मी मीडियाला मुलाखत दिली. काही अकोले तालुक्यामध्ये अतिशय प्रामाणिक काम करणारे पत्रकार आहेत. माझं जर बोलणं त्यांनाही लागलं असेल तर मी त्या सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. जय. काल.